गरजला तो शिवशंभू राजा होता. सिंहासारखा गरजला तो शिवशंभू राजा होता. स्वराज्याचे स्वप्न उराशी धरून तो जिंकणार होता. स्वराज्याचे स्वप्न उराशी तो जिंकणार होता. अंधार पार झाला, दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. शौर्य स्वाभिमानाचा, अभिमानाचा, त्यांच्या गाथा अमर आहे. तो छत्रपती शिवाजी महाराज आमच्या हृदयात.
लाली तीट लावून बाळा काजळ झाला डोळा, उंची अंकड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. लाली तीट लावून बाळा काजळ झाला डोळा, उंची अंकड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. राज सरपड डोई कोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतऱ्या लवकर कृष्ण रागर बाळा. राज सरपड डोई कोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतऱ्या लवकर कृष्ण रागर बाळा. कौसल्येचा राम जसा लाल यशोदेचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा.
अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत.
अनेक देशांमध्ये शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या आनंदात साजरा केला जातो. आता ज्या सर्व विद्यार्थ्यांची भाषणं झाली, सर्वांनीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची पुनरावृत्ती आज या ठिकाणी केलेली आहे. त्यांचा जन्म कुठे झाला, किती साली झाला, त्यांचे आई वडील, त्यांचे संस्कार, त्यांनी किती लढाया जिंकल्या, कशा जिंकल्या, याविषयी सर्व आपल्याला माहिती सांगितलेली आहे. खऱ्या अर्थानं तुमच्या शिक्षकांनी मित्रांनो तुमची खूप छान तयारी करून घेतली आणि खरंच या ठिकाणी अनेक शिवकन्या आणि हे सर्व लहान लहान मुलं बसलेले आहेत शिवप्रेमी, त्यांच्या बोलण्यातून हे लक्षात आलं की शिवाजी महाराजांविषयी या लहान मुलांच्या पूर्ण रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे. प्रत्येकाने आता एक दोन मुलींनी इतकी छान भाषणं केली की अक्षरशः अंगावर शहारे आले होते. इतकी छान तयारी.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा.